पिंपळगाव उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात मोफत रुग्ण सुविधा, पिंपळगाव व परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा, आरोग्य विभागाचे आवाहन. येथील जोपूळ रोडला असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात एक्स-रे, सोनोग्राफी यासह सर्व रक्ताच्या चाचण्या मोफत केल्या जातात. रुग्णालय सुरू झाल्यापासून आजपर्यंत या रुग्णालयात जवळपास 4000हून अधिक रुग्णांनी याचा लाभ घेतला. त्यात सामान्य प्रसूती, OPD, IPD, HLL test यासह मोफत एक्स-रे व सोनोग्राफीचा देखील समावेश आहे. मात्र इतर रुग्णांना या सुविधा बाबतीत माहिती नसल्याने रुग्णालयाच्या या सुविधांपासून वंचित आहेत. त्यामुळे पिंपळगाव व परिसरातील नागरिकांनी मोफत उपलब्ध असलेल्या या सुविधांचा लाभ घ्यावा, असे आवाहन आरोग्य अधिकारी अभिषेक झंजाळे यांनी केले.
ग्रामीण रुग्णालयामध्ये OPDची सुविधा, बाह्यरुग्ण विभाग, आंतररुग्ण विभाग, सर्व प्रकारच्या तपासण्या ज्या शासकीय ग्रामीण रुग्णालयात होतात त्या, एक्सरेची सुविधा उपलब्ध आहे, डिलिव्हरीची सुविधा उपलब्ध आहे आणि आत्ता नव्यानेच आम्ही पहिल्या खेपेची सिझरची सुविधासुद्धा उपलब्ध सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत आपल्या रुग्णालयात साधारणतः 6 सीझर झालेले आहेत. या महिन्यात 3 सीझर झालेले आहेत, ज्याच्यासाठी रुग्णाला कोणत्याही प्रकारचा खर्च करावा लागत नाही. त्यामुळे जर समजा कोणता रुग्ण पहिल्या खेपेच्या सीझरसाठी जर त्याला गरज असेल तर त्यांनी आमच्या रुग्णालयातल्या स्त्रीरोगतज्ञांची किंवा OPDमध्ये संपर्क साधावा. लवकरच आपल्या रुग्णालयात बिनटाक्याचे शस्त्रक्रिया सुरू होणार आहे, ज्यामध्ये बिनटाक्याच्या ट्युबेक्टॉमी शस्त्रक्रिया आणि टाक्याची ट्युबेक्टॉमी शस्त्रक्रिया लवकर सुरू आपण करणार आहे. आणि त्याचबरोबर आंतररुग्ण विभागात इतर रुग्णांसाठी जसे काही विषबाधा झालेले रुग्ण, सर्पदंशाचे रुग्ण, ॲक्सिडेंटचे रुग्ण, या सगळ्या सुविधासुद्धा आपल्या इथं उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्या इथल्या मॉर्च्युरीमध्ये पोस्टमॉर्टमची सुविधासुद्धा पूर्णपणे सुरू करण्यात आलेली आहे.
या प्रसंगी भाजपाचे सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, अल्पेश पारख, प्रशांत घोडके, अंकुर आहेर आदी उपस्थित होते. पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयात नेमक्या काय सुविधा उपलब्ध आहेत याची माहिती सर्वसामान्य नागरिकांना मिळावी यासाठी रुग्णालयात पिंपळगाव भाजपाच्या नेत्यांनी भेट दिली व पाहणी केली. तर या रुग्णालयात रक्ताच्या कोणत्या चाचण्या केल्या जातात याची माहिती प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी स्नेहल निकम यांनी दिली.
रुग्णालय पिंपळगाव बसवंत येथे प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी म्हणून कार्यरत आहे. ग्रामीण रुग्णालय लेवलला ज्या काही बेसिक टेस्ट होतात त्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छिते. आपल्याकडे blood group, BSL, malaria, VDRL म्हणजे सिफिलिस, त्यानंतर HIV, HBsAg, malaria अशा किट मेथडने आपल्याकडे टेस्ट होत असतात. विडाल टायफॉइडवरची टेस्ट असते, ती पण आपल्याकडे होत असते आणि ह्या टेस्ट फ्री ऑफ कॉस्ट आहेत, म्हणजे एक रुपया पण मूल्य न देता आपल्याला इथे फ्रीमध्ये करता येणार आहे. तर माझी एक अपेक्षा आहे की इथल्या सर्व लोकांनी किंवा रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा आणि ज्या टेस्ट आपल्या लेवलला होत नाही त्या टेस्ट आपण HLLकडे म्हणजे महालॅबकडे पाठवत असतो आणि त्याचा 2 ते 3 दिवसात आपल्याला रिपोर्ट भेटत असतो. तो रिपोर्ट आपण पेशंटपर्यंत पोहोच करत असतो. त्यानंतर माझी एक अपेक्षा आहे की पेशंटने इथे येऊन एक रुपया मूल्य न देता ते सुविधांचा लाभ घ्यावा.
यासह विवाह नोंदणी पिंपळगाव नगर परिषदेमध्ये नाही तर उपजिल्हा रुग्णालयात केली जाते, अशी माहिती कनिष्ठ लिपिक मयूर केदारे यांनी दिली.
नमस्कार. आता ग्रामीण आपला पिंपळगाव बसवंत ही नगर परिषद झाल्यामुळे विवाह नोंदणी जी आहे ती ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव बसवंत इथे चालू झालेली आहे. तर आपल्या इथे विवाह नोंदणी करण्यासाठी वधू किंवा वर दोघांपैकी एकाचं आधार कार्ड किंवा त्याचा ॲड्रेस हा इथला पिंपळगाव बसवंत इथला पाहिजे. त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र आपण इथे दिलेले पण आहे लिस्ट, आणि मी वरती सांगून पण देतो की वधू आणि वराचे दोघांचे पण आधार कार्ड लागतात, दोघांचे आधार कार्ड लागतात. त्याच्यानंतर दोघांचे ॲड्रेस प्रूफ म्हणून आपल्याला इथं त्यांचा लिव्हिंग सर्टिफिकेट लागतं. लिव्हिंग सर्टिफिकेटमुळे त्यांच्या जे जन्माची तारीख आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये मिळून जाते. लग्नाची पत्रिका लागते. त्याच्यानंतर लग्न होतानाचे त्यांचे 2 फोटो लागतात. 3 साक्षीदार लागतात. 3 साक्षीदार हे वधू आणि वर दोघांकडून म्हणून 3 पाहिजे. तिघांचे पण आपल्याला आधार कार्ड लागतात आणि प्रत्येकी 3-3 फोटो लागतात. आधार कार्ड सगळे इथं व्हेरीफाय झाल्यानंतर आपले जे निबंधक असतात, जे मगरे मॅडम आहेत, ते व्हेरीफाय करतात. इथे नोंदणी केली जाते. डॉक्युमेंट पूर्ण असल्यानंतर आपण त्यांना 2 दिवसामध्ये विवाहाचं प्रमाणपत्र वितरित करण्यात येऊन जातं.
सर, काही यांचं विलंब जर असेल तर त्यासाठी काय चार्जेस आणि कसं आहे ते?
विलंब जर का झाला सर, म्हणजे शासनाच्या नियमानुसार लग्न झाल्यापासून 90 दिवसापर्यंत आपल्याला जो शासनाची फी आहे 85 रुपये ते 105 रुपये ती द्यावी लागते. 90 दिवसाच्या वरती आणि 1 वर्षाच्या आतमध्ये जी शास्ती लागते, म्हणजे आपण त्याला दंड म्हणतो, तो दंड 35 रुपये लागतो आपल्याला. आणि 1 वर्षाच्या वरती जसं जाऊ आपण तसं ती शास्ती वाढत चालते दरवर्षीप्रमाणे. बाकी बेसिक जे आहे आपलं ते 85 रुपये नोंदणी फी आणि 15 रुपये त्यांचा फॉर्मची फी, असे आपल्याला 105 रुपये लागतात.
तर या ठिकाणी कोणकोणते एक्स-रे आणि सोनोग्राफी केली जातात याची माहिती x-ray technician doctor Krishna Aher यांनी सांगितली.
एक्सरे फक्त इकडे स्पाईनचे होत नाही, स्कल, स्पाईन, चेस्ट आणि हिप हे होत नाही, बाकी सर्व होतं.
ओके. बाकीचे कधी होतील ते सुरुवात?
बाकी ते मशीन सपोर्ट करत नाही त्याला, 100 राहायचं नाही त्याला, 200 250 असं मोठं पाहिजे तेव्हा ते मोठे एक्सरे होते.
हां. Okay okay.
नमस्कार. ग्रामीण रुग्णालय पिंपळगाव बसवंत, जोपूळ रोड येथे नव्यानं सुरू झालेलं आहे. येथे सगळ्या प्रकारचे औषधी म्हणजे प्राथमिक स्वरूपामध्ये असलेले औषधे, जसे आजार, जसे ताप, सर्दी, खोकला, उलटी, जुलाब याच्यावरची औषधं इथे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. तरी नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा. येथे एकही रुपयाची शुल्क न देता सगळ्या सेवा उपलब्ध आहेत, ज्या शासकीय रुग्णालयात मिळतात.
तुमचं काय नाव?
मुसळ.
भूत
मुसळे PS.
Okay.
याशिवाय अत्याधुनिक महत्त्वाच्या सेवा रुग्णालयात कशा मिळतील, अजून काय काय आवश्यकता या रुग्णालयासाठी आहे, याबाबत मुख्यमंत्री तसेच आरोग्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचे देखील यावेळी बापूसाहेब पाटील व सतीश मोरे यांनी सांगितले.
आज आम्ही पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयाला पिंपळगावचे नागरिक म्हणून या ठिकाणी भेट दिली. खरं तर पिंपळगाव शहरामध्ये असेल, पिंपळगाव परिसरामध्ये असेल, हे जे काही ग्रामीण रुग्णालय याबद्दल पुरेशी माहिती नागरिकांमध्ये नाही. त्यामुळे अनेक प्रकारचे गैरसमज ज्याला म्हणता येईल ते झालेले आमच्या लक्षात आले. आम्ही या ग्रामीण रुग्णालयाला भेट दिल्यानंतर आम्हाला जो काही अनुभव आला, जी काही माहिती या ठिकाणी मिळाली ती अशी मिळाली का पिंपळगाव या ग्रामीण रुग्णालयामध्ये एक्सरेची सुविधा उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे डिलिव्हरी असेल, सीझर असेल, लॅब टेस्टिंग असेल, या सगळ्या सुविधा उपलब्ध आहे. त्याचबरोबर पुढच्या 8 दिवसामध्ये ॲम्ब्युलन्स पण या रुग्णालयाला मिळतेच. त्याचप्रमाणे इथं असणारा जो काही स्टाफ आहे, वैद्यकीय अधिकारी आपले डॉक्टर जंजाळे आहेत, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर आयर मॅडम आहेत, त्याचप्रमाणे केदारे म्हणून आहेत, भूलतज्ञ आहेत, या सर्व जो काही स्टाफ लागतो तो सर्व स्टाफ या हॉस्पिटलला उपलब्ध आहेत. आणि सगळ्यात मेन म्हणजे केस पेपरचाही 1 रुपया या हॉस्पिटलमध्ये घेतला जात नाही. सगळ्या सुविधा या मोफत आहे. त्यामुळे मी पिंपळगाव आणि परिसरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी आव्हान करतो का या सगळ्या सुविधा जर उपलब्ध आहे तर आपण या सुविधांचा लाभ घ्यावा आणि इतर आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, त्या सर्वांना सांगायचं का इतकं दर्जेदार हॉस्पिटल आपल्या पिंपळगावमध्ये आहे, तर आपण सर्वांनी या सुविधांचा लाभ घ्यावा. अजून जे काही प्रलंबित प्रश्न खऱ्या अर्थाने या रुग्णालयाचे आम्हाला दिसत आहेत ते म्हणजे जे आपल्या गावापासून तर हॉस्पिटल हे दूर आहे, तर आपण इथे काही बसची व्यवस्था असेल किंवा ई रिक्षा असेल अशी काही सुविधा उपलब्ध करू शकतो का? त्याचप्रमाणे मागच्या काळामध्ये डॉक्टर भारतीताई पवार यांनी आपलं ऑक्सिजन प्लांटचंही या ठिकाणी उद्घाटन केलेलं होतं. अजून बऱ्याच सुविधा इथे येणं बाकी आहे. त्या पुढच्या काळामध्ये येण्यासाठी आम्ही पण जे काही आबिटकर म्हणून आपले आरोग्यमंत्री आहे त्यांच्याकडे पण या गोष्टींचा फॉलोअप करणार आहेत आणि भविष्य काळात असणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या उपलब्ध करण्यासाठी सतीश भाऊ असतील, आम्ही असतील, सर्व शासनाकडे त्या गोष्टींचा पाठपुरावा करू. परत एकदा सर्व नागरिकांना आव्हान करतो का आपण या सुविधांचा लाभ घ्यावा.
सर्व
या रुरल हॉस्पिटलला या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्या सोयी सुविधा आरोग्याच्या दृष्टीनं आवश्यक आहे त्या सर्वच्या सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामध्ये एक्सरे मोफत आहे, डिलिव्हरी पेशंट ज्या आपल्या महिला गरोदर आहेत त्यांच्यासाठी सोनोग्राफी ही सुद्धा या ठिकाणी मोफत आहेत, डिलिव्हरी सुद्धा या ठिकाणी मोफत केली जाते. म्हणजे अत्याधुनिक ज्या ज्या सुविधा आपल्याला रुग्णांसाठी पाहिजे त्या सर्वच्या सर्व सुविधा खऱ्या अर्थानं या ग्रामीण रुग्णालयामध्ये पिंपळगाव बसवंतमध्ये उपलब्ध आहेत. जे काही एक सर्वसामान्य नागरिकांमध्ये या ग्रामीण रुग्णालयाविषयी काही जो गैरसमज या ठिकाणी आहे की या ठिकाणी सुविधा उपलब्ध नाही, डॉक्टर उपलब्ध नाही, परंतु अशा प्रकारची कुठलीही परिस्थिती खऱ्या अर्थानं या ठिकाणी भेट दिल्यानंतर आपल्याला ते जाणवत नाही. सर्व सुखसुविधा ज्या आवश्यक आहे रुग्णांसाठी त्या सर्वच्या सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर पोस्टमॉर्टम सुद्धा या ठिकाणी मागे केलं जातं, ते सुद्धा सुविधा आपल्या या पिंपळगावमध्ये या RH मध्ये झालेली आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो पिंपळगाव नगर परिषद निर्माण झाल्यानंतर जी विवाह नोंदणी जी ग्रामपालिकेमध्ये होत होती ती विवाह नोंदणी आता या RH मध्ये या ठिकाणी केली जाते. जे सर्व कागदपत्र प्राथमिक स्वरूपामध्ये ग्रामपंचायतीमध्ये लागत होते त्याच स्वरूपाचे कागदपत्र सुद्धा या RH मध्ये आपण जर उपलब्ध केले तर निश्चितपणानं तत्काळ विवाह नोंदणी सुद्धा या RH मध्ये या ठिकाणी केली जाते. त्यामुळे सर्व सुखसोयींनी उपलब्ध अशा प्रकारचं हे ग्रामीण रुग्णालय आपल्या या पिंपळगाव बसवंतमध्ये आहे. नागरिकांमध्ये ही माहिती कमी असल्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला तो रिस्पॉन्स त्या ठिकाणी कमी घेतला जातो. आपण जर माहिती घेतली तर सुरू झाल्यापासून ऑगस्टमध्ये पेशंटची OPD मध्ये 540 असेल, 805 असेल, 668 असेल, असे जवळपास 2700 रुग्ण या ठिकाणी या RH मध्ये तपासले गेलेले त्यांनी त्या ठिकाणी आहेत. बऱ्याच IPD असेल, PM असतील, त्याच्यानंतर ANC, refer out, म्हणजे अशा ज्या ज्या पेशंट असेल प्रत्येक पेशंटची या ठिकाणी तपासणी केली जाते आणि त्याला योग्य मार्गदर्शन देऊन योग्य उपचार या RH मार्फत केला जातो. त्यामुळे मी सर्व नागरिकांना आणि रुग्णांना विनंती आहे की आपल्याला या मोफत स्वरूपामध्ये या RH उपलब्ध आहेत. आपण सर्वांनी ज्यांना ज्यांना गरज असेल, आवश्यकता असेल त्यांनी याचा उपयोग घ्यावा, त्याची माहिती घ्यावी आणि आपण इतरांनाही प्रवृत्त करावे की या RH मध्ये जाऊन आपण जर गेलो तर निश्चितपणानं चांगल्या आरोग्य सुविधा या ठिकाणी आहेत. याचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी आता आपण नागरिक आणि पिंपळगावच्या परिसरातील नागरिकांची आहे, ती आपण सर्वजण या ठिकाणी करू, एवढंच आवाहन या निमित्तानं करू.